आज इंदिरा गांधी विद्यालय गंधोरा या ठिकाणी 2005-6 या शैक्षणिक वर्षातील विद्यार्थ्यांनी हा स्नेहमेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आजच्या ह्या धावपळीच्या युगामध्ये या ठिकाणी स्नेह वाढावा आणि आनंदी जीवन कसं जगावं यासाठी हा कार्यक्रम अतिशय उपयुक्त असा आहे असं मला वाटतंय. कारण आपण पाहतोय आजच्या काळामध्ये प्रत्येकांना आपापल्या व्यवसायामध्ये असेल, नोकरीमध्ये असेल किंवा अन्य ठिकाणी ज्या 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 ठिकाणी आहेत त्या ठिकाणी एवढे व्यस्त आहेत ते की जेणेकरून आपला आनंद, आपल्या आठवणी, जुन्या काळातल्या आठवणी, आपले वर्गमित्र एकत्र आल्यानंतर एकमेकाची विचाराची देवाणघेवाण असेल किंवा आपल्या जीवनामध्ये काय चाललेलं आहे विचारपूस असेल, या धावपळीच्या युगामध्ये आजच्या काळामध्ये कधी कोणत्या वेळेला काय होईल हे सांगता येत नाही. अशा वेळेला आनंद घेणं आणि आनंद देणं या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि या कार्यक्रमामधून असे हे कार्यक्रम जर वेळोवेळी झाले तर हा थोडक्यात आपण जीवनामध्ये कुठं आहोत, काय करणं आवश्यक आहे, प्रत्येक ठिकाणी आपण वेगवेगळ्या व्यवसायामध्ये असतो, वेगळे अनुभव असतात, वेगळ्या विचाराची देवाणघेवाण होते, आपलं काय चालेल, सुखदुःख असेल, आपण पैसा किती कमावतो याला काय अर्थ नाही, पैसा हा क्षणभंगूर आहे, परंतु आपले विचार, आपले काय म्हणतो आपण, एखाद्या अडचणीमध्ये आपण सापडलेला असतो तेव्हा आपल्या नातेवाईकापेक्षा सुद्धा आपला स्नेही, आपला मित्र, आपला सवंगडी त्यातून आपल्याला बाहेर काढत असतो भावनिक. आणि आपल्या व्यथा किंवा आपले जे काय अडचणी असतात आपल्या वडीलधाऱ्यापाशी किंवा आपल्या नातेवाईकापाशी आपण व्यक्त होऊ शकत नाही, परंतु आपल्या जवळच्या मित्रासमोर की आपला वर्गमित्र असेल किंवा आपला वर्गमैत्रीण असेल, आपले विचार, आपले मन हलकं त्या ठिकाणी करू शकतो. आणि हे करणं आणि हे होणं सध्याची काळाची गरज आहे. या ठिकाणी हे विद्यार्थ्यांना आव्हान असं करीन, जगाच्या पाठीवर कुठे जरी गेलात तरी आपले आईवडील, आपले शाळा आणि आपले गुरुजन यांना कधी विसरू नका आणि आपल्या हातून कुठलंही चुकीचं काम होणार नाही याची दक्षता घ्यावी. आपल्या कौटुंबिक हितासाठी तर आपण सगळं जगतच असतो, पण सामाजिक बांधिलकी म्हणून आपण समाजासाठी काहीतरी करणं, समाजाचं काहीतरी देणं आहे हे समजून आपण समाजामध्ये वावरलं तर आणखी चांगलं होणार आहे.
सुशील कुलकर्णी, बॅच 2005-6. सर्वप्रथम खूप आनंद वाटतोय की सर्व आम्ही 20 वर्षांनी जवळपास एकत्र येतोय आणि सर्वांचा उत्साह पाहता खूप आनंद आहे आम्हाला त्याच्याबद्दल. त्याच्यातून आम्हाला यापुढे कुठले कार्य करायचे असतील किंवा आपले कुठल्या अडचणी असतील तर एकमेकात बोलून करून सॉल्व्ह करू शकतो आम्ही. त्या व्यतिरिक्त आमचे कुठले कार्यक्रम असतील तर सगळे एकत्र येऊन एन्जॉय पण करू शकतो. त्याच्यामुळे खूप आनंद आहे याच्याबद्दल.
नमस्कार, मी रंगनाथ दामू देडे, 2005-2006 बॅच विद्यार्थी.
काही दिवसापासून आमची आठवण होती की काही दिवसाचं काही काही जणांचं स्वप्न होतं सर्व विद्यार्थी एकत्र करायचं. खूप अडचणी आल्या, बराच काळ गेला. बरं, मला वाटतं 2 वर्ष काळापासून आम्ही दोघं तिघं असे चार जणांची चर्चा करायचो, एकत्रित कसं आणायचं, कसं आणायचं, कसं आणायचं. प्रत्येक जणाला फोन केला, प्रत्येक जणाला कॉन्टॅक्ट राहिले, प्रत्येक जणाला बी विचारपूस केली. काही जणांची अडचण, काही जणाला वाटलं की करू, असं करत करत बराच काळ गेला. कंपल्सरी आम्ही प्लॅन आमचा दिवाळीला ठरला होता खरं तर, परंतु दिवाळीला मोठी अडचण आली, त्यानंतर आम्ही कॅन्सल केला. परत आता सगळे एकत्रित करून ह्या आनंदामध्ये सर्व विद्यार्थी सहभागी झाले. प्रथमतः त्यांचे सर्वांचे आभार, शिक्षकाचे आभार, सहभागी झाले सर्वांचेच आभार. तब्बल 20 वर्षानंतर एवढ्या सर्वांना गोळा करण्याची संधी आम्हाला सगळ्यांना मिळाली, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि सगळ्यांनी सहकार्य केल्याबद्दल त्यांचेही आभार मानतो. तब्बल 20 वर्षानंतर एकत्र येणे म्हणजे साहजिक साधी गोष्ट नाही. तेव्हा सर्वांचे आल्याबद्दल धन्यवाद देतो, सर्वांना आभार मानतो.
मी विनोद भोसले, बॅच 2005-6 मधला विद्यार्थी आहे आणि ॲक्च्युली हा जो कार्यक्रम झाला आहे आतापर्यंतचा फर्स्ट टाईम आपल्या इथे कंदुऱ्या गावामध्ये झालेला आहे आणि ह्या कार्यक्रमाचा आनंद, उत्साह, सर्व मित्रमंडळी आणि वर्ग मित्र मैत्रिणी सगळे एकत्र येणे म्हणजे हा खूप भावनिक क्षण आहे आणि चांगला क्षण आहे. हा एक सर्व आता बॅचमेंट ह्याच्या अगोदरच्या आणि पुढच्या पण त्यांच्यासाठी हा एक टेम्पलेट सेट होतोय. ह्या टेम्पलेटनुसार पुढचे विद्यार्थी किंवा बॅच पाठीमागचे पण असंच कंटिन्यू करतील ही अपेक्षा धरतो. हा चांगला क्षण आहे, सगळ्यांनी आनंद घ्यावा.
नमस्कार, माझं नाव चंद्रभागा सतीश माने, राहणार काक्रंबा, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. मी सध्या काक्रंबामध्ये राहत आहे आणि ह्यो जो सोहळा केलेला आहे तो अति आनंदाने उत्साह आहे. तब्बल 20 वर्षानंतर आम्ही सगळे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी भेटतो, याचा खूप मला आनंद आहे. आणि कारण लग्न झाल्यापासून 20 वर्षानंतर भेटणे म्हणजे काय साधी सोपी गोष्ट नाही. आणि ते जेव्हापासून आम्हाला सोहळा तयार करायचा असं समजलं तेव्हा खूप आनंद झालाय. तर आम्ही वेळात वेळ काढून आलेलो आहोत, त्यामुळे मी सगळ्यांचे आभार मानते. आणि प्रथम आभार मानते मी मुनाईम शेखचं, कारण त्याने सगळे मित्रमैत्रिणी गोळा करून सगळी बॅच तयार केली. त्याबद्दल मी त्याचा मनापासून आभार मानते.
माझं नाव गणेश सोनटक्के. आमची बॅच 2005-6. मला असं वाटतंय की सर्वजण एकत्र झाल्याने सगळ्यांना आनंद होतोय आणि सर्व मित्र आपल्या मनातलं सर्व बोलतायत इथं, त्याच्यामुळे सगळ्यांना आनंद होतोय.